हॅलो बालमित्रांनो आज आपण शिकणार आहोत इयत्ता चौथी इतिहास प्रकरण चौथे शिवरायांचे बालपण शिवजन्म ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते राजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराग करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले होते इकडे आड तिकडे विर शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले आशात जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्याने शिवनेरीवर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यात तील जुन्नर जवळील किल्ला त्याच्या चारी बाजूला उंच कडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्याचे किल्लेदार होते ते भोसले यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा राजांनी जिजाबाईंना शिवनेरीवर ठेवले व ते मुघलावर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला फाळगून वैद्य तृतीय शके पंधराशे एकावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगरखण्यात सनई चौगडा वाजत होता अशा मंगलक्षणी जिजाबाईच्या पुत्र जन्मला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारशे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांचे बालपण शिवरायांच्या वयाची पहिली सहा वर्ष फाळ पळीत गेली पण या धावबळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या শুভাণ জোড়ে ময়ে কুৰৱত त्यांना रामाच्या आणि कृष्णाच्या भीमाच्या आणि अभिमानीच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवाचे कधी ज्ञानेश्वराचे तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर आव, त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई साधू संतांच्या चरित्रातील चा गोष्टीही सांगत त्यातून त्यांच्या ठिकाणी साधू संताविषयी आदरबुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायाबरोबर खेळायला येत कधी कधी शिवबाई त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातली पाक खरं ती पोपट कोकीळ वाघ यांचे हुवा आवाज काढत मातीचे हत्ती व गोडे बनवणे मातीचे किल्ले रत्नी हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोर आहे त्यांचे नेहमीचे खेळ शिवराय हे त्या मुलाबरोबर हे खेळ मुला खेळत मावळ यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे मुघल बादशाहीकडे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तेथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामशहाज हलक्या कानाचा व धरसोड व्रतीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने हे वेदावे यांना उतू आला होता त्यातून निजामशहाच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चीड येऊन शहाजीराजेने निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या रुजू झाले मुघल बादशाह शहाजांनी त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर खानने मुघलांशी आतून हात मिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली निजामशाहीत तांदा धुंदी माजी फत्तेखान पितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्याची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलग मुघलांनी त्याला परस्पर देऊन टाकला तेव्हा शहाजीराजांनी संताप मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोरावर मुघलांना धडा शिकवण्याचा निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फत्तेखानास व मुघल बादशाह शह देण्यासाठी शहाजीराजाने निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नर जवळच्या पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे राज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी ते निरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्यासाठी शहाजीराजे मोठ्या शिरतीने लढले या कामी आदिलशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशाह शहाजहान दक्षिणेत शहाजीराजावर चालणार आणि त्यांनी आदिलशाह स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शहाजी राज्यांच्या विरुद्ध त्याच्याशी मैत्रीचा तह केला आता मुघल आदिशा आदिलशाही यांच्यात संयुक्त फौजाशी शहाजीराजे ग नेहमी काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला शहाजीराजांना काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांचा स्वतंत्र राज्य स्थापण्याचा प्रयत्न तडीच गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला जिजाबाई व शिवराय कर्नाटकात शहाजी राजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल वादशाह यांनी वाटून घेतला राजांची पुणे सुप्याची पूर्वापार जहागीर आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहाने ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली आता राजांनी आदिलशाहीची सेवा स्वीकारली आदिलशहाने शहाने त्यांनी दूर कर्नाटकातील प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवराही त्यांच्याकडे गेले शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धामधुमीत गेले होते आज या किल्ल्यावर किल्ल्यावर अशी जिजाऊ जिजाऊ शुभांची धावपळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या गोष्टी लहानक्या शुभांच्या काणी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राजांना शहाजीराजाने जिंकले तेव्हा आदिल त्यांना बंगळूरची जहागीर बक्षीस दिली आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठिकाण केले आणि ते तेथे ते, ते एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले दरबार भरवू लागले